शाहू फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन जत येथील नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मधून हेमलता चव्हाण या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण यांच्या त्या पत्नी असून आपल्या समाजासाठी त्याचप्रमाणे आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठीचे ध्येय मनात घेऊन त्या भाजपाकडून या उमेदवारीसाठी रिंगणात उतरल्या आहेत.
हा बोला.
भारतीय जनता पार्टी जत शहरामध्ये जे नगर परिषद निवडणूक चालू आहे, प्रभाग चार मध्ये सर्वसाधारण या जागेवर हेमलता बसवराज चव्हाण यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टी पक्षाने दिली आहे. भारतीय जनता पार्टी पक्ष हा एक सर्वसामान्य लोकांना, बहुजन समाजांना किंवा जातीवादी समजलं जात होता, परंतु आता गेल्या पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टी हा तळागाळातल्या शेवटच्या घटकातल्याही माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सर्वसाधारण जागेमध्ये आज एक आदिवासी महिलांना त्यांनी उमेदवार देऊन ते सगळ्यांना एक वेगळा मेसेज दिलेला आहे. त्यामुळे ज्या काय संधी दिलेली आहे, प्रभाग चार असेल आणि प्रभाग अकरा मध्ये असेल, ज्या ठिकाणी आदिवासी समाज राहतोय तो भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहून एकनिष्ठ राहून सर्वांनी एकजुटीने मतदान करेल आणि ज्या संधी दिलेली आहे त्या समाजाने या समाजा एकनिष्ठ राहून काम पुढे काम करेल. भारतीय जनता पार्टीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.